वा आई, एक नंबर झालाय का?
हो की नाही? पण आज हे सगळं आहे ना, हे तुझ्या आईने नाही, तुझ्या ताईने केलंय.
Yes. And the award for the Master Chef goes to me.
क्या बात.
आणि कीर्ती गोल्ड ऑइल.
अगं पण हे आपलं नेहमीचं तेल नाहीये.
हो, पण तरी जेवण मात्र टेस्टी बनलंय.
आणि बाबा, फक्त टेस्टीच नाही हं, तुमच्या तब्येतीसाठी एकदम हेल्दी, शिवाय किफायतशीर, कारण फक्त कीर्ती गोल्ड ऑइल मध्ये आहे संपूर्ण पोषण, संपूर्ण वजन.
नाही, बाकी सगळं बेस्ट आहे, पण वजनात कसलं आलं संपूर्ण?
वजनात काय, एवढं तेवढं चालतं ग.
हा.
वजनात काय, एवढं तेवढं चालतं ग.
आई, तुझ्या ह्या दागिन्याऐवजी माझा हा ठेव.
हा, शहाणीच आहेस की ग. माझा तोळ्याचा आणि तुझा ग्रॅमचा.
वजनाचं काय ग, एवढं तेवढं चालतच. बाबा,
काय ग, वजन मुद्दाम ठेवलं होतं ना?
वजनाचं काय घेऊन बसलाय बाबा, एवढं तेवढं चालतच.
हं?
आई, लोणच्यासाठी कैऱ्या आणल्या ग.
हा, आणल्यास का?
हम्म.
बरं केलंस.
अगं
एवढ्याशा कशा पुरतील?
लोणचं घालायचं म्हटल्यावर 4-5 किलो तरी आणायच्यास ना.
आई, बाबा, वजनाचं काय?
कळलं कळलं.
जितकं संपूर्ण पोषण महत्वाचं,
तितकंच संपूर्ण वजनही महत्वाचं.
प्लस टेस्ट आणि हेल्दी.
ठरलं तर मग आजपासून घरात तेल फक्त कीर्ती गोल्ड ऑइलच. <laughs>
50 वर्षांपासून प्रत्येक गृहिणीची पहिली पसंत कीर्ती गोल्ड रिफाइंड ऑइल, जे आजच्या महागाईच्या काळात देते संपूर्ण वजन, संपूर्ण पोषण, संपूर्ण विश्वास, तेही परवडणाऱ्या दरात.